वळूयात पुढच्या बातमीकडे. औरंगाबादपासून सुरू झालेल्या मराठा समाजाचा मोर्चा आता राज्यभर विस्तारलेला आहे. आज अमरावतीत क्रांती मोर्चा काढण्यात आला. अमरावतीच्या मोर्चात देखील लाखोंचा जनसागर रस्त्यावरती उतरला. आज अमरावतीत कडाक्याचं ऊन असून देखील मोठ्या प्रमाणावरती मराठा समाजानं या मोर्चात सहभाग घेतला. तर आंदोलनकर्त्यांना कडाक्याच्या उन्हाचा त्रासही सहन करावा लागला. नेहरू मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्गाने हा मोर्चा निघाला. शेवटी गर्ल हायस्कूलमध्ये निवेदनाचं वाचन करण्यात आलं आणि त्यानंतर निवेदन देऊन मोर्चा संपल्याचं घोषित करण्यात आलं. कोपर्डी प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, तसंच मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ॲट्रॉसिटी कायद्यात बदल व्हावेत अशा प्रमुख मागण्या या मराठा आंदोलनकर्त्यांच्या आहेत. आणि आज अमरावतीत पार पडलेल्या मराठा समाजाच्या या मूक मोर्चा संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी रजत वशिष्ठ.
अमरावतीमधला मराठा समाजाचा मोर्चा आता गर्ल्स हायस्कूल चौकावर पोहोचलेला आहे. या ठिकाणी शासनाच्या समक्ष निवेदन जो आहे मागण्यांचा तो वाचून दाखवला जात आहे, भूमिका मांडली जाती आहे या मोर्चा मागची. आणि तुम्ही दृश्यांमध्ये पाहू शकता की किती मोठ्या संख्येने मराठा बांधव जे आहेत ते अमरावती जिल्ह्यातूनच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातून या ठिकाणी पोहोचलेले आहे. हा संपूर्ण गर्ल्स हायस्कूल चौक जो आहे तो भगव्या रंगाने फुलून गेलेला आहे. मोठ्या संख्येने स्त्री आणि पुरुष या ठिकाणी पोहोचलेले आहेत, युवक युवती या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या गर्ल्स हायस्कूल चौकाकडे येणारे जे सर्व रस्ते आहेत तेही या गर्दीने फुललेले आहेत आणि सर्वत्र मागण्यांचे फलक लोकांच्या हाती आहे आणि भगवा रंग जो आहे तो सर्वत्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन सुरेश डोणारकर आणि शशांक चौरेसह रजत वशिष्ठ, ABP MAJHA, अमरावती.